नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक संकटाची कथा आणि कसं एका दूरदर्शी अर्थतज्ज्ञाने भारताला संकटातून बाहेर काढलं. हो, आम्ही बोलतोय माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल. एकोणीसशे एक्क्याण्णवचा काळ, भारत आर्थिक संकटाच्या गर्तेत होता. परकीय चलनाचा साठा इतका कमी झाला होता की फक्त दोन आठवड्यांचीच आयात करण्याइतपतच पैसा शिल्लक होता. चलनवाढ दुप्पट झाली होती आणि वित्तीय तूट हाताबाहेर जात होती. भारत एका सार्वभौम दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा होता. अशा कठीण परिस्थितीत पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंग यांना अर्थमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. त्यांच्या धाडसी निर्णयांनं भारताच्या अर्थव्यवस्थेचा इतिहास बदलला. आता पाहूयात त्यांनी कोणती पावलं उचलली. रुपयाचं दोनदा अवमूल्यन केलं गेलं, ज्यामुळे निर्यात स्पर्धात्मक झाली. सत्तेचाळीस टन सोनं आंतरराष्ट्रीय बँकेकडे गहाण ठेवलं गेलं आणि परकीय चलनसाठा स्थिर करण्यासाठी सहा हजार दशलक्ष मिळवले. I am एफकडून दोन अब्ज डॉलरचं आपत्कालीन कर्ज घेतलं. पण फक्त इतकंच नाही, चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्यांनी एक ऐतिहासिक केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला, ज्याने परवाना राज संपुष्टात आणलं, औद्योगिक विकासासाठी रस्ते मोकळे केले आणि परकीय गुंतवणुकीवर निर्बंध शिथिल केले. सुधारणांसाठी त्यांनी काही कठोर निर्णय घेतले. कर वाढवले, अनुदान कमी केलं, पेट्रोलचे दर वाढवले. पण या निर्णयांमुळे देशाची आर्थिक दिशा बदलली. त्यामुळे भारताचा परकीय चलनसाठा फक्त दोन वर्षात एक अब्जवरून दहा अब्ज डॉलर झाला. आर्थिक संकटाचा प्रभाव कमी झाला आणि भारताने जागतिक अर्थव्यवस्थेत आपली छाप सोडली. डॉक्टर मनमोहन सिंग यांची दूरदृष्टी आणि धाडसी निर्णयांनी भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढलं. ते केवळ नियर दिवाळखोरीवर मात करणारे नव्हते, तर त्यांनी भारताला जागतिक आर्थिक पॉवर हाऊस बनवण्याचा मार्ग दाखवला. ही होती एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक क्रांतीची कथा. डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपण कायम आदराने स्मरणात ठेवू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.